MIT world peace युनिव्हर्सिटीच्या वतीने देशात प्रथमच भारतीय शास्त्रज्ञांची पहिली राष्ट्रीय विज्ञान परिषद viksit bharat 2047 आयोजित करण्यात येत आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानावर आधारित असलेल्या या परिषदेच्या निमित्ताने 138 शास्त्रज्ञांनी वेगवेगळ्या विषयांवर केलेल्या संशोधनाच्या गोषवाऱ्याचे पुस्तक MITत प्रकाशित करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर भरत काळे, ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर बालासुब्रमण्यम, MIT WPUचे कुलगुरू डॉक्टर RM Chitnis आणि प्रकुलगुरू डॉक्टर मिलिंद पांडे उपस्थित होते. ऊर्जा, कृषी, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मटेरियल सायन्स यासारखे वेगवेगळ्या विषयांमध्ये होत असलेले बदल, त्या बदलामुळे मानवावर होणारे परिणाम, यातून मानवाचे जीवन सुखी होत आहे, या सर्व विषयांवर संशोधन करणारे वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी केलेले कार्य हे एकंदरीतच वरदान ठरू शकते, असे मत व्यक्त करून ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर भरत काळे पुढे म्हणाले, या पुस्तकात देशातील उच्च कोटीच्या शास्त्रज्ञांचे विस्तृत लेख समाविष्ट करण्यात आले आहेत. यामध्ये विज्ञान क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट भटनागर पुरस्कार प्राप्त शास्त्रज्ञांचा समावेश आहे. त्याचप्रमाणे विज्ञान आणि अध्यात्मामुळे भारत कसा विकसित होईल, digital transformation, healthcare, climate change, sustainable development आणि अत्याधुनिक मटेरियल तसेच मॅन्युफॅक्चरिंग सारख्या विषयांचा समावेश आहे.
So I'm the director of Material Science COE here now. I was the director general of Center for Materials for Electronics Technology for 5 years, and then I joined this organization after retirement. So after my retirement, when I joined here, we are focusing more on research because all private universities has to come in the ranking, NRF ranking. So research is very important, how you generate IPR, patents, publications, and projects. As somebody mentioned now that how you are going to tackle this research, because it's very expensive affair. But now there are many funds, schemes are available of the DST and other funding agencies, as well as industry, because now we have a state-of-art facilities in MIT WPU. On that basis, we can go to industry, we can go to the DST and ask for grants. So till date, we have, means within 6-7 months, on the basis of facilities created in the MIT WPU of research facilities, characterization facilities, we have almost written 140 crore projects. All projects are in energy, some is hydrogen, some is batteries, some of them is in pharma, In biotechnologies. So we have made a cluster in the project along with IITs, along with IIScs, because now the trend is we should have industry along with us as well as some other institutes along with us in the proposal.
Doctor Balasubramaniam म्हणाले, भविष्यकालीन तंत्रज्ञानावर आधारित ही परिषद होत आहे. यामध्ये ॲडव्हान्स मटेरियल, AI सारखे नवनवीन संशोधनांचा समावेश आहे. तर डॉक्टर RM Chitnis म्हणाले, MIT WPUने स्वतःचे रिसर्च सेंटर सुरू केले आहे. या विद्यापीठात एकूण 500 विद्यार्थ्यांनी PhDसाठी नोंदणी केली आहे. त्याचप्रमाणे 35 विद्यार्थ्यांनी PhD पूर्ण देखील केली आहे. डॉक्टर मिलिंद पांडे यांनी पहिल्या राष्ट्रीय विज्ञान परिषदेचे महत्त्व समजावून सांगितले.
First National Scientist Round Table Conference 19 जुलै, 20 जुलै आणि 21 जुलै. 19 जुलैला इनॉग्रल संत विवेकानंद हॉल, स्वामी विवेकानंद हॉलमध्ये आणि उर्वरित 2 दिवस 20 जुलै आणि 21 जुलै हे हॉटेल टिपटॉप इंटरनॅशनल या ठिकाणी घेणार आहेत. 137 scientist पूर्ण भारतामधनं या conference साठी येणार आहेत. round table conference, याच्यामध्ये वेगवेगळे स्टार्टअप्स, प्रॉडक्ट्स, प्रोजेक्ट्स, या scientist चा रिसर्च आणि मुलांसोबतचं इंटरॅक्शन आणि मार्गदर्शन. Pune शहरासाठी अतिशय मानाचा एक conference अशी ही होऊ घातलेली आहे. इनॉग्रल आणि व्हॅलिडिक्टरीसाठी तुम्हाला सगळ्यांना जाहीर निमंत्रण आहे. या ज्या 137 scientist नी त्यांच्या रिसर्चबद्दल जी काही माहिती दिलेली आहे, पाठवली आहे, ज्याच्यावर हे डिस्कशन होणार आहे, त्याचं आज या पुस्तकाचं उद्घाटन माननीय व्हाईस चान्सलर डॉक्टर RM Chitnis आणि डॉक्टर बालसुब्रमण्यम हे जे DRDOचे आमचे प्रमुख आहेत, डॉक्टर भरत काळे यांच्या हस्ते आज या ठिकाणी संपन्न झाले.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.